न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपती रांजणगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. श्री महागणपती गणपती मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. दक्षिणायन व उत्तरायण यांच्या मध्यकाळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केली आहे. मूळ मूर्तीला महोत्कट असे असून तिला 10 सोंड आणि 20 हात असे देखील म्हणतात, परंतु ती तळघरात ठेवलेली आहे. त्रिपुरासुराने आराधनेद्वारे गणपतीला प्रसन्न करून भगवान शंकराशिवाय कोणी आपला वध करू शकणार नाही असा वर मिळवला व या वरामुळे त्रिपुरासूर उत्तम झाला. सर्व दैवांना पराभूत केले. त्रिपुरासूर मोठ्या एटीने इंद्राच्या आसनावर जाऊन बसला. त्याने आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्याच्याकडे जाऊन त्याने कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराचे दोन सेनापती भीमकाय वज्रदंत यांनी भूलोकी सर्वांना त्रास देण्याचा प्रारंभ केला. त्रिपुरासूर व शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शंकराने प्रणम्य शिरसा देवम या श्लोकाचे स्मरण करून एका बाणात त्रिपुरासुराचा वध केला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही घटना घडली, म्हणून या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. शंकराने जेथे स्मरण केले ते मणिपूर गाव होय असे देखील म्हटले जाते. तेथे गजाननाची स्थापना केली. आज ते गाव रांजणगाव म्हणून ओळखले जातात. या अनुषंगाने नवापूर शहरातील उद्योजक विजयकुमार प्रभागातील अग्रवाल उर्फ विजुताऊ आणि जयेश दिनेश अग्रवाल, चार्टर्ड अकाउंटंट CA Navapur, तसेच मूर्तिकार सौ संगीता राजेंद्र साळुंके, जनता पार्क नवापूर यांच्या सौजन्याने संगमचा राजा गणेश मंडळ येथे महागणपती बाप्पाची प्रतिकृती मूर्ती भेट देऊन स्थापना करण्यात आली. श्री संगमचा राजा गणेश मंडळ नवापूर, अष्टविनायक दर्शन, श्री महागणपती रांजणगाव पुणे. नवापूर शहरातील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात येते की आपल्या नवापूर शहरातील श्री संगमचा राजा गणेश मंडळात अष्टविनायक गणपतीपैकी एक असलेले रांजणगाव पुणेचे महागणपती बाप्पाची मूर्ती विराजमान झाली आहे. तरी आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. विनीत श्री संगमचा राजा गणेश मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवापूर. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.